Raigadche Waadal, शिवप्रेरित विचारांनी अन्यायावर लेखणीने वार करणारं निर्भीड न्यूज चॅनल.
कुस्ती हा जीवन श्वास मानणारे, महाराष्ट्र राज्य कुस्तीगीर परिषदेचे 26 वर्ष खजिनदार आणि 2 वर्ष उपाध्यक्ष म्हणून काम पाहणारे कुस्ती महर्षी भाऊसाहेब कुंभार यांच्या जयंतीनिमित्त खोपोली येथे भव्य जिल्हास्तरीय कुस्ती स्पर्धेचे आयोजन करण्यात आले होते. राजाराम कुंभार संचलित कुस्ती महर्षी भाऊसाहेब कुंभार कुस्ती न्यास या नोंदणीकृत संस्थेच्या वतीने दरवर्षीप्रमाणे यंदाही ही स्पर्धा खोपोली येथील महाराजा हॉलमध्ये पार पडली. रायगड जिल्ह्यातील 15 तालुक्यांतील 200हून अधिक कुस्तीगीरांनी या स्पर्धेत सहभाग घेत आपल्या कौशल्याचे दर्शन घडवले. ही स्पर्धा 14 आणि 17 वर्षांखालील मुले मुली तसेच वरिष्ठ गटातील पुरुष व महिला अशा एकूण 6 गटांमध्ये घेण्यात आली. विजेत्यांना रोख पारितोषिक, पदक व प्रमाणपत्र देऊन गौरविण्यात आले. यावेळी उपस्थित मान्यवरांनी आरोग्य, संस्कार व शिस्त या त्रिसूत्रीवर आधारित कुस्ती संकुलाच्या यशस्वी वाटचालीचे कौतुक केले. संकुलातील कुस्तीगीरांनी गेल्या 4 वर्षात 50हून अधिक मुंबई विभागीय, राज्य व राष्ट्रीय पातळीवरील पदके तसेच महाराष्ट्र केसरी पदक व फॉरेन एक्सपोजर टूर मिळवल्याबद्दल त्यांचे विशेष अभिनंदन करण्यात आले. क्रीडा शिक्षक पदावर नियुक्त झालेले व महाराष्ट्र पोलीस दलात भरती झालेले कुस्तीगीरही गौरविण्यात आले. रायगड जिल्हा कुस्तीगीर संघाचे अध्यक्ष परेश ठाकूर, खालापूर तालुका संघाचे अध्यक्ष डॉक्टर सुनील पाटील, खोपोली पोलीस निरीक्षक सचिन हिरे, खालापूर पोलीस निरीक्षक सचिन पवार, युवा उद्योजक विक्रम साबळे, राज्य क्रीडा मार्गदर्शक संदीप वांजळे, ॲडव्होकेट जयेश तावडे, गजानन हातमोडे, बाळासाहेब गोळे, पिरंगुट पुणे, चंगदेव पवळे, रमेश पवळे, मोहन निकटे, संतोष दगडे, प्रकाश पवळे, महादेव अण्णा गोळे, हनुमंत कुंभार, शिल्पा मोदी, भावेश रावल, तानाजी चव्हाण, दत्तात्रय पालांडे, गुरुनाथ साठेलकर हेल्प फाउंडेशन, विजय भोसले, महेंद्र सावंत, सह्याद्री विद्यालयाचे मुख्याध्यापक हेमंत खाडे, जनता विद्यालयाचे गोरे सर, JCMM school खोपोलीच्या मुख्याध्यापिका मधुगंधा तुरे आदी मान्यवर उपस्थित होते. यावेळी संकुलाचे संस्थापक अध्यक्ष राजाराम कुंभार व सचिव जगदीश मरागजे यांचे विशेष कौतुक करण्यात आले. त्यांनी आजवर दिलेल्या योगदानासाठी मान्यवरांनी भविष्यातील संकुलवाढीसाठी सर्वतोपरी मदतीचे आश्वासन दिले. यावेळी क्षितिजा मरागजे आणि सोहेल शेख यांच्या कुस्त्या स्पर्धेचे विशेष आकर्षण ठरल्या. उत्तरोत्तर रंगत वाढणाऱ्या या कुस्ती महोत्सवाचा कुस्तीप्रेमींनी मनमुराद आनंद घेतला.